हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. सगळे मिळून आपण चाललो फिरायला. कुठे जायचं आहे, काय जायचं आहे ते तुम्हाला कळेल. आता आधी देवाला नारळ वगैरे द्यायचं आहे, ते घेऊ, मग तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने कळेल कुठे जायचं आहे.
मनात बोलतोय.
बोल बोलते ना, बोलते ना, मनातल्या
बोल ना, बोलतो भाऊ तू पण.
बोल बोल बोला
बोला ना. हा हा ठीक आहे.
बोला का बोला.
मनातल्या मनात बोलायला चालते, आता सगळ्यांनी बोलायचे त्याच्यामध्ये काय नाही. पांडुरंगा विठ्ठला पंढरनाथा. आता आमच्या मुलांना ते कार्यक्रमाचा शो आलेला आहे तिकडे, ते सर्व ग्रुप म्हणून चाललेलं आहे. ते सुखरूप घेऊन जा आणि सुखरूप घेऊन यांनी कार्यक्रम तिकडे चारी बाजूने रंगून व्यवस्थित होऊन पार पडतो. चला रे. हा टमाटे गेले, आले आले आले. मोरया मोरया
मंगलमूर्ती उंदीर मामा की.
बोल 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 बजरंगबली की
जय.
थंडीला होतोय ना? हा? अजून कोणते?
पुढे पुढे.
मी धुवायला नाही नेलेले, आई सगळे तसेच होते.
ए लहान मुलांनी लक्षात ठेवा, ए लहान मुलांनी जे खिडकीवरती बसलात हात बाहेर काढू नका.
आमच्या इथे नाही नाही केदार नाही लागेल.
बोल ना, बोल ना, मॅनेजर तू आहे.
काय बोलायचं?
हा
नाश्ता बिष्टा करायचा आता हाय तर.
मग मग वकीन
हा, मग
कुठे झोपला?
त्यांना राजस्थानला पाठवायचं आहे.
चला फायनली गाडी सुटली.
नाही सुटली आहे.
सुटली ना, अजून हायवेला पण नाही आलोय, आताच सुटली.
नाही सुटली आहे.
मस्त कापले, छान कापले, मस्त आहे. नाही नाही एकदम फाईन.
नाश्त्याचा ब्रेक झालाय, नाश्ताच्या आताच झाला. पेट्रोल पंपवर गाडी थांबले, पेट्रोल भरायचं आहे, आता निघायचं आहे. पेट्रोल बघून निघूया. हवा जाऊन जाऊन नाकात सर्दी झाली. चला असते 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 पुढे जायचं आहे. आजचं फक्त आपला ट्रॉ ट्रॅव्हलवालाच ब्लॉग असेल. आज इथून आपल्याला जिथे जायचं आहे तिथपर्यंत ट्रॅव्हलिंग ब्लॉगच पण बघायचं आहे. नाश्त्याचा टोप रिटर्न आलाय.
पोहे आहेत.
राहू द्या, तिकडे खातील. आपली गाडी आहे, काची कितली आली. अर्णव आलाय. कुठे गेलेला?
सागर फोन करतोय.
मध्ये बसता.
गेलेले आले का? हे आता चाललंय लवकर आलो. ते पाण्याची बॉटल काढ आतमध्ये आतमध्ये
ए नाही आता, ए आता स्पीकर बिकर बंद हा, स्पीकर बंद करायचे, गप्प झोपायचं आहे. बाय बाय, परत येऊ नका. ए बाय, परत येऊ नका.
बाय.
अवनी बघा पोहे खाऊन कुरकुरे खाते.
तो बघा तो बघा.
तो डस्टबिन थोडी आहे.
विंडो विंडो बंद करा, विंडो.
काय होती विंडो बंद? अभी काका विंडो बंद करा ना.
माझी बॅग तिथे आहे.
चला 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 उतरा.
तुम्ही जा, फ्लावर देते सगळे. जा जा जा.
बॅगा पुढे काढूया ना.
बघायला पाहिजे काय समोर बॅगा घेऊन जायला बरं पडेल ना. चला ना, व्हिडिओ जावा ना, व्हिडिओ काढायला आपल्याला.
हो चला ना. हा टोप काढायला पाहिजे. टोपमध्ये आहे थोडंसं हे राहिलंय, थोडंसं हे उरलंय नाश्ता. तिकडे आमचं स्वागत फटाके वगैरे लावून केलं आणि नंतरला सगळ्यांना गुलाब दिले सगळ्यांना आणि असा थाटामाटात स्वागत झालं होतं आमचं तिकडे. हे थोडंसं काय म्हणतात थोडं माहिती होतं. ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा जेव्हा गेलो होतो विजय तावडे यांच्या गावी गणेश जयंतीच्याच याच्यासाठी गेलो होतो, तेव्हा हे म्हणजे काय म्हणतात एकदम अचानक असा धक्का दिल्यासारखं कसं असतं त्या प्रकारे होतं. आम्ही बसमधून बस आमची पोचली तिथे आणि सगळी लहान मुलं अशी हातात गुलाबं घेऊन आमच्या स्वागतासाठी उभी होती. आमच्यापैकी कोण खाली यायलाच तयार नव नव्हतं, कारण सगळ्यांना कसं बोलतात ना एक थोडीशी लाज वाटत होती, कसं काय जायचं काय जायचं. त्याच्यामुळे जे पहिल्यांदा आमच्याबरोबर घडलं ना ते खरंच खूप ती आठवण कधीच विसरू शकत नाही. तसंच स्वागत याही वर्षी आमचं यांच्या गावी झालं. खूप खूप बोलतात ना खूप आनंद होतो, खूप बरं वाटतं असं काही घडलं तर.
ए ते बॉल ठेव, वाट्याला वाटे तिथे पाय बिय पडायचा असेल तर बॉल ठेव ना.
इकडे होता ना पहिला.
इकडे करायचं असतं वाटतं.
हा याच्या.
हे हे आराध्या बॉल ठेवा ते. आता बॉल ते फेकून टाकते ना, नंतर सर्व झाल्यानंतर खेळायला जायचं तिकडे वाडीमध्ये. आपण मोठं मैदान आहे तिकडे. हा मोठं मैदान आहे.
पाणी आहे, गंगाजल. कुठे रे
फायनली आपण पोचलो आहोत. आपण आपण आलो आहोत रोह्याला चिंचवाडीमध्ये. आपले
मम्मी आणू दे. आई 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 आई
विजय तावडे भाई आहेत त्यांच्या गावी गणेश जयंतीच्या निमित्ताने.
आणि मग.
आज गणेश जयंती आहे. गणेश जयंतीच्या निमित्ताने आपला कार्यक्रम आहे. हे इथे मंदिर आहे आणि हा स्टेज आहे. कार्यक्रम संध्याकाळी असणार आहे. आता पोचलो, थोडंसं फ्रेश होऊया, मग देवदर्शन वगैरे सगळं करायचं आहे. हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन video. Tata, take care, bye bye, धन्यवाद.